नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रामध्ये काल ऐतिहासिक निर्णय उद्धव ठाकरेंनी घेतला आणि महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीतून बाहेर पडत ठाकरेंच्या निर्णयाला संपूर्ण महाराष्ट्रातून होतंय जोरदार स्वागत. शिवसैनिकांचा जल्लोष. उद्धव ठाकरेंनी जर महापालिका स्वबळावर लढवली तर किती येणार ठाकरेंच्या जागा? महाराष्ट्रासह मुंबईवरती कुणाची येणार सत्ता? मुंबई महापालिका कुणाची? बघूया घेतलेला हा नवीन आढावा, नवीन सर्वे. ठाकरेंच्या मुंबई महापालिकेमध्ये किती येणार जागा, तसेच इतर पक्षांची देखील किती येणार जागा, सविस्तर माहिती. ठाकरेंची मुंबईत ताकद किती जाणून घेऊया सविस्तर. मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण बघा. सध्या आपण जर पाहिलं तर मुंबई महापालिकेचा हा ताजा सर्वे. मुंबई महापालिकेमध्ये एकूण नगरसेवक आहेत जवळजवळ 227 नगरसेवकांची देशातील राज्यातील सर्वात मोठी महापालिका म्हणून गणले जात आहे. इथं सर्वात मोठं बजेट असल्याने महापालिका सत्ता खूप महत्त्वाची आहे. इथे बहुमताचा आकडा जवळजवळ 114 ते 115 नगरसेवक बहुमतासाठी आवश्यक असतात. ज्यांच्याकडे 114 नगरसेवक आहेत ते महापालिकेवरती सत्ता स्थापन करतात किंवा मोठा पक्ष सत्ता स्थापन करतो. त्यामध्ये ठाकरेंनी स्वबळाचा नारा दिल्याने ठाकरेंना जबरदस्त फटका बसणार की फायदा होणार हे देखील पाहावं लागेल. जाणून घेऊ नेमकं मुंबई महापालिकेत काय घडतंय पुढच्या या 15 दिवसामध्ये आणि येणाऱ्या मार्चमध्ये होऊ घातलेल्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये. जर स्वबळावर लढले तर इतर आणि अपक्षांना मुंबई महापालिकेमध्ये 2 जागांवरती यश मिळताना आपल्याला स्पष्टपणे जाणवत आहे. त्यामुळे इतरांना देखील महत्त्व इथे मिळणार आहे. त्याचवेळी अजित पवारांच्या राष्ट्रवादीला जर पाहिलं तर मुंबई महापालिकेत त्यांना 5 जागांवरती स्वबळावरती नव्हे तर यांच्या महायुतीमध्ये त्यांना हे यश मिळेल अशी शक्यता आहे. त्यामुळे अजित पवार महायुतीमध्ये राहतील. त्यानंतर शरद पवार जर स्वतंत्र लढले तर शरद पवारांना मुंबई महापालिकेत फक्त 2 जागांवरती यश मिळेल. त्यांचे गेल्या महापालिकेत एकच नगरसेवक होता, आता वाढून 2 होत आहेत. त्यानंतर मनसेची मात्र मुंबई महापालिकेत 6 जागांवरती आघाडी होताना दिसते. मुंबई महापालिकेत भाजपसोबत मनसे जाण्याची शक्यता आहे, त्यांना कमी जागा मिळतील, त्यामुळे त्यांच्या जागा देखील कमी येतील अशी ही शक्यता सध्या आहे. काँग्रेस, राष्ट्रीय काँग्रेस राहुल गांधींची हे स्वतंत्र लढले तर त्यांना 19 जागी यश मिळेल अशी शक्यता आहे. त्यामुळे काँग्रेस देखील तेवढा परफॉर्मन्स चांगला दाखवताना दिसत नाही. त्यानंतर शिवसेना शिंदेंची यांना देखील मुंबई महापालिकेत 17 जागा मिळतील, कारण की मुंबई महापालिकेत भाजपचे सर्वात जास्त नगरसेवक आहेत, तेव्हा त्यांना जागा कमी मिळतील. त्यामुळे लढायला जागा कमी आणि त्यांच्या जागा देखील निवडून कमी येतील असा हा सध्या शक्यता आहे. त्यानंतर भाजपा मुंबई महापालिकेत 63, तब्बल 63 जागांवरती देखील भाजपा आघाडी मारते. मुंबई महापालिकेत भाजपा पुन्हा एकदा रिटर्न येते काय अशी शक्यता आहे. त्यामुळे मुंबई महापालिकेत भाजपचं वजन पुन्हा एकदा वाढते, मात्र भाजपची जागा कमी होताना दिसत आहेत. स्वबळावरती नव्हे तर महायुती जागा कमी असल्याने त्यांना देखील जागा कमी मिळत आहेत. दुसरं म्हणजे आता उद्धव ठाकरेंची शिवसेना जर स्वबळावरती मुंबईत लढली तर ठाकरेंची जागा 113 जागांवरती उद्धव ठाकरे जिंकताना दिसत आहेत. कारण की 227 जागांवरती जर लढले तर ठाकरेंची ताकद मुंबई महापालिकेत जबरदस्त आहे. गेली 30 वर्षे सत्ता आहे, त्यामुळे जाळं, शाखांचं जाळं, शिवसैनिकांचं जाळं प्रचंड असल्याने ठाकरेंना इथे खूप मोठा फायदा होईल अशी शक्यता आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंसाठी मुंबई महापालिका स्वबळाचा नारा दिल्याने मुंबई महापालिकेत पुन्हा एकदा उद्धव ठाकरे गेल्या सगळ्याच वर्षांपेक्षा यावर्षी जबरदस्त परफॉर्मन्स करतील अशी शक्यता सध्या राजकीय जाणकार आपलं मत व्यक्त करत आहेत. त्यामुळे आगामी होऊ घातलेल्या निवडणुकांमध्ये उद्धव ठाकरेंनी घेतलेला हा स्वबळाचा निर्णय मित्रांनो आपल्याला कसा वाटला? उद्धव ठाकरेंनी बरोबर निर्णय घेतला की चुकला आहे? आपणही आपल्या प्रतिक्रिया पोहोचवा. परंतु मुंबई महापालिकेत पुन्हा एकदा ठाकरे दिसत आहेत यावरती शिक्कामोर्तब होत आहे. धन्यवाद.